नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाटते की दिवस खूप छोटा आहे आणि कामांचा ढीग वाढतोय? काळजी करू नका. आज मी तुम्हाला काही छोटे पण सुपर इफेक्टिव्ह Life Hacks सांगणार आहे, जे तुमचं कुटुंबाचं जीवन खूप सोपं आणि आनंददायी बनवतील. चला तर सुरू करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मील प्रिपरेशन संडे, म्हणजेच रविवारच्या दिवशी थोडा वेळ किचनमध्ये घालवा आणि पुढच्या आठवड्याचे काही मील्स तयार ठेवा. विश्वास ठेवा, ह्या तीस मिनिटांच्या प्रिपरेशनमुळे आठवडाभर रोजच्या जेवणाच्या मेनूपासून तुम्हाला आराम मिळेल. टेन्शन येत असतं आपल्याला की काय बनवायचं काय बनवायचं. जर तुम्ही आत्ताच ठरवलं की मला या दिवशी हे बनवायचं आहे, तर नक्कीच तुम्हाला या टेन्शनपासून आराम मिळेल. आणि मुलांसाठी फन शेप्स बनवा, ते त्यांना खायला खूप आवडतात. त्यानंतर लाईफ हॅक दोन, फॅमिली टाइम जार, म्हणजेच फॅमिलीसाठी काही ऍक्टिव्हिटी मी सांगणार आहे. एक जार घ्यायचा आहे, छोटे छोटे ऍक्टिव्हिटीज त्यामध्ये लिहायच्या, जसं की दहा मिनिट सोबत खेळणं, गप्पा मारणं, लहान पिकनिक करणे किंवा दररोज किंवा विकेंडला एक ऍक्टिव्हिटी निवडायची आणि कुटुंबासोबत एन्जॉय करायचं. हे छोटं पण पॉवरफुल बॉन्डिंग टूल आहे. यामुळे आपल्या कुटुंबातील एकमेकांच्या सदस्य एकमेकांसोबत खूप छान प्रकारे बॉन्डिंग तयार होऊ शकते. त्यानंतर life number three life hack number three जे आहे ते मॉर्निंग ग्रॅटिट्यूड, म्हणजेच सकाळी फक्त दोन मिनिट स्वतःच्या दिवसासाठी थँकफुल व्हा, कुटुंब, आरोग्य आणि छोट्या सुखांसाठी. या छोट्या सर्वांमुळे तुमचा मानसिक स्ट्रेस कमी होतो आणि दिवस खूप सुंदर जाईल. त्यानंतर लाईफ हॅक चार, रोज फक्त पाच मिनिट घरातील एखादी जागा साफ करा. ड्रॉवर्स, किचन, शेल्फ किंवा स्टडी टेबल. हळूहळू घर नीट राहील आणि तुम्हालाही आनंद मिळेल. Small efforts, big result. त्यानंतर life hack number five, digital detox hour, म्हणजेच दिवसातून एक तास फोन, टीव्ही किंवा सोशल मीडियापासून दूर राहा. या तासात कुटुंबासोबत कन्व्हर्सेशन करा, बोर्ड गेम खेळा किंवा फक्त नेचरमध्ये थोडा वेळ घालवा. तुमचं मन शांत होईल आणि फॅमिली बॉन्डिंग सुद्धा खूप मजबूत होईल. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या लाईफ हॅक्समुळे तुमच्या दिवसात मोठा फरक तुम्ही घडवून आणू शकता. तुम्ही कोणता हॅक आधी ट्राय करणार आहात कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अजून आणखी काही अशा अमेझिंग टिप्स देणार आहेत.